मी मनोज विनायकराव घोडके आज दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी औरंगाबाद लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की गेल्या 15 वर्षापासून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी सेलच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मी समस्त ओबीसी समाजासाठी तन मन धनाने निस्वार्थपणे काम करत आहे. हे काम करत असताना आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचं आम्हाला वारंवार असं मार्गदर्शन मिळत आलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस भुजबळ साहेबांच्या ध्यानीमनी नसताना भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी भुजबळ साहेबांनी नाशिक येथील लोकसभेची जागा लढवावी असा आग्रह धरला आणि भुजबळ साहेबांना मनामध्ये ती लोकसभा लढवावं असं वातावरण या नेत्यांनी तयार केलं. त्यानंतर अचानकपणे गेल्या एक महिन्यापासून आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांसारख्या वरिष्ठ नेत्यांना या महायुतीतील काही नेत्यांनी जाणीवपूर्वक उमेदवारी जाहीर करण्यासाठी ताटकळत ठेवले. खरं तर भुजबळ साहेबांना या खासदारकीच्या तिकिटाची किंवा इतर गोष्टींची कोणतीही अपेक्षा नाहीये, गरज नाहीये. परंतु एकीकडे भुजबळ साहेबांचं नाव चर्चेत आणायचं आणि त्याच वेळेस त्यांना ताटकळत ठेवायचं, हा समस्त ओबीसी समाज बांधवांचा अपमान आहे असं आम्ही या ठिकाणी समजतो. आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या माणसांना तिकीट न देता नावाला जे ओबीसी लोक असतील, समाजाचे लोक असतील त्यांना तिकीट दिले आणि जे संघर्ष भुजबळ साहेबांनी समस्त ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरून केला, गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपण बघितलं, अखंड भुजबळ साहेबांनी समाजाला एक संरक्षण देण्याचं काम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलं आणि त्यांनाच तिकीट म्हणजे ताटकळत ठेवल्यामुळे भुजबळ साहेबांनी शेवटी माघार घेतली असं जाहीर केलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि कुठेतरी ओबीसी समाजाच्या लोकांना या निवडणुकीच्या माध्यमातून या समाजाची सेवा करण्याची संधी भेटो यासाठी मी आज औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अपक्ष अर्ज सादर केलेला आहे. निश्चितच या ठिकाणी संपूर्ण ओबीसी समाज या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या मागे मोठ्या ताकदीने उभं राहणार आहे, यात मला काही शंका नाहीये. परंतु एक चांगली संघर्ष करून या लोकसभेच्या निवडणुकीत ओबीसी काय चीज आहे, ओबीसीची अस्मिता काय आहे आणि ओबीसी जर एकदा पेटला तर तो थांबत नाही हे दाखवून देण्यासाठी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मला सहकार्याची अपेक्षा आहे. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. धन्यवाद.